नमस्कार. गेले 2-3 दिवसापासून आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जन्मगावी त्या ठिकाणी निर्माण केलेलं स्मारक हे काढण्यात आलं आणि त्यांच्या पुतळ्याची जी विटंबना केली ही खऱ्या अर्थानं एका क्रांतिकारकाची पुतळ्याची विटंबना करणं हा निंदनीय प्रकार आहे. जर त्या ठिकाणी शासनानं मंजूर केलेली काही कोटीची कामं त्या ठिकाणी जर करायची होती तर संबंधित गावातील लोकांशी चर्चा करून ह्या तालुक्यामध्ये एकमत करून आणि मग त्या ठिकाणी पुतळ्याचं काय करायचं या संदर्भात विचारविनिमय व्हायला हवा होता. परंतु अशा आशयाचा विचारविनिमय न करता नवले नावाच्या ठेकेदाराला नवले नावाच्या ठेकेदाराच्या नावावर हे काम मंजूर करून आणून दुसऱ्या सब ठेकेदाराला दिलं आणि काम तिसरा माणूस करतोय म्हणून दोन मुलं यामध्ये जेलमध्ये गेली, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी लागली. खरं म्हणजे ॲट्रॉसिटीचा नियम असा आहे की महाराष्ट्रातला कोणताही पुतळा डॉक्टर बाबासाहेबांचा असो किंवा अन्य महात्मा फुलेंचा असो, कोणत्याही पुतळ्याला जर जराशी जरी डंक लागला तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो. म्हणून कोणत्या तरी समाजानं किंवा कोणत्या तरी पुढाऱ्यांनी या ठिकाणी हस्तक्षेप करून हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा मुद्दाम म्हणून दाखल करायला लावलं हे म्हणणं अत्यंत असयुक्तिक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आपण ज्यावेळेस या पुतळ्याच्या संदर्भात विचार करत असताना क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा इतिहास डोळ्यासमोर आणा. ते काय आदिवासींचेच क्रांतीवीर होते अशातला भाग नाही, ते संपूर्ण महाराष्ट्राचे क्रांतीवीर होते, प्रत्येक समाजाचे क्रांतीवीर होते. आणि त्यामुळं या तालुक्यामध्ये जर कोणी जातीवाद पसरवण्याचं काम करत असेल तर याचासुद्धा तालुक्यातील जनतेनं गांभीर्यानं विचार केला गेला पाहिजे. आज दोन्ही बाजूच्या मुलाखती ऐकल्यानंतर असं वाटायला लागलं की या akole तालुक्यामध्ये मुद्दाम होऊन कुणीतरी विषाची पेरणी करत आहे आणि जो समाज भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज तागायत आदिवासी आणि इतर समाज गळ्यात गळे घालून फिरताना दिसत होते, त्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलं गेले. मगाशी विजय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी या ठिकाणी मागणी करतो की त्या दोन कॉन्ट्रॅक्टरांनी त्यांना ज्यांनी सांगितलंय की हा पुतळा तुम्ही काढा, ह्या ठिकाणी उद्ध्वस्त करा किंवा काय करा, हे सांगणारे कोण आहेत हे एकदा जनतेसमोर आणा आणि मग दोन्ही समाजांनी हातात हात घालून त्यांचं काय करायचं हे समाज ठरवील. म्हणून कायदा आणि सुव्यवस्था पाळण्यासाठी सर्व समाजांनी एकत्रित राहून कुणी जरी म्हटलं उद्याला मराठ्यांची पोरं यामध्ये आतमध्ये गेली, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी लागली, तर त्या संपूर्ण प्रकरणाचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून त्या ठेकेदारांनी, त्या मुलांनी ज्यांनी करायला सांगितलं त्याचं नाव समाजासमोर आणावं, अशा आशयाची मी या ठिकाणी मागणी करतो. आणि झालेला हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे, त्याचासुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो. जय श्रीराम.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.